कंपन्यांकडून सरकारला दोन हजार तीनशे कोटींचा परतावा मिळणार आहे. येत्या दोन ते तीन दिवसात कंपन्यांकडे हा हप्ता जमा होणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकार शेवटचा एक हजार कोटी रुपयांचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसात कंपन्या.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. पिक विमा वाटप सुरू, पंच्याहत्तर टक्के राहिलेला पिक विमा यील्ड बेसवर वाटप सुरू. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के पिक विमा चालू झालेला आहे? चौतीस जिल्ह्यामध्ये पिक विमा वाटप सुरू झालेला आहे. पहिला जो अग्रिम पिक विमा होता पंचवीस टक्के खरीप रब्बी हंगाम दोन हजार चोवीसमधील पिक विमा वाटप सुरू झालेला आहे. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी पिक विमा आलेला आहे? पंच्याहत्तर टक्के पिक विमा मंजूर झालेला आहे. शेतकऱ्यांना पंचवीस हजार ते बावीस हजारापर्यंत प्रति हेक्टरी पिक विमा मिळणार आहे. काय आहे नवीन अपडेट? कोणत्या जिल्ह्यातील चालू शेतकऱ्यांना पिक विमा आलेला आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण आज चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा बघत असाल तर पहिल्यांदा लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पिक विमा ही सरकारची अतिशय क्रांतिकारी योजना आहे. शेतकऱ्यांचं जे काही नुकसान होत आहे, पाऊस असेल, हवामानात बदल असेल, बियाणे खराब झालं असेल किंवा इतर काही महत्त्वाच्या घटकामुळे जर जर शेतकऱ्यांना नुकसान झालं तर हमी देण्यासाठी पिकाची हमी म्हणून पिक विमा ही योजना सरकारने मागच्या वर्षी एक रुपयात आणलेली होती. याचा शेतकऱ्यांना चांगला फायदा झालेला आहे. महाराष्ट्रातील जवळजवळ सर्व जिल्ह्यांना, तालुक्यांना आणि गावांना पीक विम्याचे पैसे जमा झाले आहे. मग कोणत्या ठिकाणी किती पैसे आले आहे? साधारणपणे पहिला जो हप्ता होता हा अग्रिममध्ये पंचवीस टक्के पिक विमा दिलेला होता. त्यानंतर पंच्याहत्तर टक्के पिक विमा सर्व शेतकऱ्यांना जमा व्हायला सुरुवात झाली आहे. अजूनही आपल्याला पैसे जमा झालेले नसतील तर आपल्या अकाउंटचे के वाय सी झालं आहे का नाही ते बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर राज्याचे जे काही कृषी मंत्री आहे यांनी असं जाहीर केलेलं आहे की आतापर्यंत अडीच हजार कोटी रुपये जवळजवळ शेतकऱ्यांना वाटप झालेले आहे. अजूनही पैसे शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. किती पैसे वाटप होणार आहे, कोणत्या तालुक्यात किती शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहे याविषयी सविस्तर जमा झालेली पैशाची रक्कम याविषयी चर्चा करणार आहोत. पीक विमाची रक्कम ही शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्यात दिली जाते. चार ते पाच ट्रिगरमध्ये पैसे जमा केले जातात. डी बी टीद्वारे ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येते. आता काही शेतकऱ्यांना पैसे लवकर येतात, काही शेतकऱ्यांना पैसे लवकर येतात. जसे जसे फॉर्म भरलेले असतील, जसं जसं वरून निधी येईल. आता बघा, चौतीस जिल्ह्यात पंच्याहत्तर टक्के पिक विमा डी बी टीद्वारे क्रॉप इन्शुरन्स जमा केलेला आहे. शासनाने ही योजना नैसर्गिक आपत्ती असेल, नुकसान भरपाई असेल याच्यासाठी शेतकऱ्यांना दिलेली आहे. अनेक वर्षापासून, अनेक महिन्यापासून शेतकरी प्रतीक्षेत होते, परंतु आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के आगाऊ रक्कम जमा केलेली होती. आता राहिलेली पंच्याहत्तर टक्के रक्कम ही प्रभावीपणे यासाठी सरकारने नऊ कंपन्यांची निवड केली होती. नऊ कंपन्यांच्या मार्फत सर्व जिल्ह्यांमध्ये साधारणपणे बारा हजार पाचशे ते चाळीस हजार रुपयेपर्यंत पीक विमा रक्कम सरकारने जमा केलेली आहे. आता ही रक्कम थेट सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली आहे. जे तुमच्या घरातील प्रमुख असेल या प्रमुखाच्या खात्यावरती ज्याला आधार लिंक लिंक असेल, direct benefit transfer D B T अंतर्गत हे पैसे जमा होत आहे.
आता आपल्याला जर अजूनही पैसे आलेले नसतील तर आपल्या के वाय सीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल किंवा आपलं आधार लिंकिंग प्रॉपर नसेल किंवा आपण फॉर्म भरताना व्यवस्थित गाव असेल, तालुका असेल निवडला नसेल. अंतर्गत आतापर्यंतचा बघा सर्व शेतकऱ्यांना पैसे जमा झाले आहे. शंभर टक्के नाही पण काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के, पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के असे पैसे रक्कम जमा झाले आहे. सर्व शेतकऱ्यांना येत्या काही दिवसामध्ये शंभर टक्के पैसे जमा होतील असा शेतकऱ्यांना आत्मविश्वास हा आपले राज्याचे कृषी मंत्री तसेच मुख्यमंत्री यांनी दिला आहे. महाराष्ट्रात सर्व शेतकऱ्यांना गेल्या वर्षाचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आपल्याला अजूनही पैसे जमा झाले नसतील तर आपण लगेच P M F B Y या संकेतस्थळावरती जायचं आहे. या संकेतस्थळावरती गेल्यानंतर कोणत्या तालुक्याला किती रक्कम जमा झाली आहे याची सविस्तर चर्चा तिथं दिलेली आहे. P M F B Y संकेतस्थळावरती किती मानधन आहे, कोणत्या तालुक्याला किती रक्कम जमा आहे याचे सविस्तर विश्लेषण दिलेलं आहे. अजूनही आपण बघितलं नसेल तर बघा, बीड, लातूर, सांगली, सातारा, धाराशिव, पुणे, पालघर, रत्नागिरी, रायगड या सर्व जिल्ह्यांना आत्तापर्यंत पैसे जमा झालेले आहे. आपल्याला जर अजूनही पैसे आले नसतील तर आपण आपल्या लगेच पोर्टल बघायचं आहे. प्रत्येक तालुक्यावाईज या P M F B Y संकेतस्थळावरती रक्कम किती जमा झाली आहे हे बघायचं आहे. आपल्या तालुक्यात किती रक्कम जमा झाली याची सविस्तर माहिती आपल्याला आपले जे काही तालुका कृषी अधिकारी आहे किंवा मंडल अधिकारी आहे यांच्यामार्फत मिळू शकते किंवा सी एस सी सेंटरवरती जाऊन आपण बघू शकता. आपलं लॉग इन करून O T P, Aadhaar base O T P आहे, तो ओ टी पी टाकून आपण बघू शकता की आपल्याला पैसे जमा झाले आहे की नाही. पीक विमाची ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.